super story चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आध्यात्मिक आणि भक्तिमय कथांचा आनंद घेण्यासाठी आमच्या super story या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन कथा आणि अद्यतनांसाठी बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नव्या व्हिडिओंची माहिती तत्काळ मिळेल. हे कृष्णा, या अमृत वाणीला ऐकणाऱ्या प्रत्येक भक्तावर तुझी कृपा सदैव राहो. त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होवोत आणि त्यांच्या अंतःकरणात भक्तीची ज्योत सदैव तेवत राहो. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अर्थात तुला केवळ कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची अपेक्षा करू नकोस. माणूस भूतकाळातील आठवणींमध्ये अडकतो, भविष्याच्या चिंता करतो, पण सध्याचा क्षण विसरतो. श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की जे झाले ते चांगल्यासाठी झाले, जे होत आहे ते चांगल्यासाठीच आहे आणि जे होईल तेही चांगल्यासाठीच होईल. चिंतेचा माणसाच्या मनावर, शरीरावर आणि दैनंदिन जीवनावर विपरीत परिणाम होतो. चिंता म्हणजे मनावरचा भार. जेव्हा मन अकारण चिंता करत राहते, तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या निर्णय क्षमतेवर होतो. विद्यार्थी परीक्षेपूर्वी विचार करत राहतो, मी नापास झालो तर, ही चिंता त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करू देत नाही. तसेच चिंतेमुळे शरीरात कॉर्टिसोल नावाचे तणाव निर्माण करणारे हार्मोन वाढते, ज्यामुळे रक्तदाब वाढतो, झोप लागत नाही, शरीर थकते आणि मनात निराशा आणि भीती वाढते. चिंतेमुळे माणूस निष्क्रिय बनतो. कोणत्याही गोष्टीला सुरुवात करण्याआधीच त्याला अपयशाची भीती वाटू लागते. अशावेळी श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, जो घडले त्याचा विचार करून थांबतो तो कधीच पुढे जाऊ शकत नाही. प्रवाहात राहा आणि विश्वास ठेवा. एका गावात एक गरीब शेतकरी राहायचा. तो सतत चिंता करायचा, माझे उत्पन्न कमी आहे, कुटुंबाची काळजी कशी घेऊ. एके दिवशी तो मंदिरात गेला आणि श्रीकृष्णाला विचारले, हे कृष्णा, तूच सांग, माझ्या आयुष्यातील चिंता कधी संपतील? श्रीकृष्ण हसले आणि त्यांनी त्याला एक खोडरबर, इरेजर दिले. तो गोंधळला आणि विचारले, हे कशासाठी? श्रीकृष्ण म्हणाले, हे खोडरबर तुझ्या मनातील नकारात्मक विचार पुसण्यासाठी आहे. चिंता करणे म्हणजे रिकाम्या पाटीवर चुकीचे विचार लिहिण्यासारखे आहे. खोडरबर वापर आणि नव्याने सुरुवात कर. शेतक्याला कळले की चिंता म्हणजे एक मानसिक सवय आहे. जर ती सोडायची असेल तर विश्वास आणि प्रयत्न आवश्यक आहे.
श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की भक्तीमुळे चिंता दूर होऊ शकते. जेव्हा आपण कृष्णाच्या चरणी पूर्ण समर्पण करतो, तेव्हा चिंता आपोआप विरघळते. एका माणसाच्या हातात एक तुटलेली दोरी होती. तो त्या दोरीला पुन्हा पुन्हा बांधण्याचा प्रयत्न करत होता, पण ती वारंवार तुटत होती. शेवटी त्याने ती दोरी कृष्णाच्या चरणी अर्पण केली आणि शांत बसला. श्रीकृष्ण म्हणाले, ही दोरी म्हणजे तुझी चिंता आहे. जर तू ती माझ्याकडे सोपवलीस तर मी ती सावरतो. पण जर तूच वारंवार ती घट्ट पकडून ठेवलीस तर ती तुटतच राहील. म्हणून आपणही आपल्या चिंता श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण कराव्यात आणि मनःशांती मिळवावी. चिंता दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत. श्रीकृष्ण सांगतात, तुमच्या हातात फक्त आज आहे. उद्याची चिंता करून आजचा दिवस वाया घालवू नका. फळाच्या अपेक्षेशिवाय कार्य करा. जेव्हा तुम्ही निःस्वार्थ भावनेने कार्य करता, तेव्हा चिंता आपोआप दूर होते. नामस्मरण करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप मन शांत ठेवतो आणि चिंता दूर करतो. श्रीकृष्ण म्हणतात, मन एव मनुष्याणा कारण बंधमोक्षयोः, अर्थात मनच माणसाचे बंधन आहे आणि तेच त्याचे मुक्तीचे साधन आहे. जर शेतकरी पाऊस पडेल का नाही याची चिंता करत राहिला तर तो बियाणेही पेरणार नाही. तसेच आपण कृतीवर लक्ष केंद्रित. शेवटी चिंता करून काहीही साध्य होत नाही, उलट मन अशांत होते. भूतकाळ विसरा, भविष्याच्या चिंतेत पडू नका आणि वर्तमानाचा स्वीकार करा. श्रीकृष्ण सांगतात, तुमचे कर्तव्य करा, मी तुमच्यावर कृपा करेन. भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांनी जीवन आनंदी बनवा. हरी इच्छा बलवान. शेवटी आपण फक्त प्रयत्न करू शकतो, पण अंतिम फळ श्रीकृष्णाच्या इच्छेवर अवलंबून आहे. म्हणून मनात भक्ती ठेवा, चिंता दूर करा आणि श्रीकृष्णाच्या मार्गावर चालत राहा. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत स्पष्ट सांगतात की चिंता करण्याऐवजी कर्मावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. चिंता माणसाच्या मनःशांतीचा नाश करते आणि त्याला भक्ती मार्गापासून दूर नेते. श्रीकृष्ण सांगतात की जन्म, मृत्यू, लाभ, हानी, सुखदुःख हे सर्व नियतीनुसार घडते. म्हणून फळाची चिंता न करता आपल्या कर्तव्याचा योग्य प्रकारे पालन करणे आवश्यक आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी, bhagavadgita दोन पूर्णांक चार सात. अर्थ, तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळावर नाही. त्यामुळे फळाची चिंता करू नकोस आणि निष्क्रियही राहू नकोस. चिंता का होते? श्रीकृष्ण सांगतात की अज्ञान आणि आसक्तीमुळे चिंता निर्माण होते. लोक धन, प्रतिष्ठा आणि कुटुंब यांच्याशी अत्याधिक जुळवून घेतात, त्यामुळे त्यांना मानसिक तणाव जाणवतो. अशांतस्य कुतः सुखम, bhagavadgita दोन पूर्णांक सहा सहा. अर्थ, जो माणूस अशांत आहे त्याला सुख कसे मिळेल? म्हणून मन शांत ठेवण्यासाठी भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. चिंता दूर करण्यासाठी श्रीकृष्ण पूर्ण आत्मसमर्पण आणि भक्तिमार्ग अनुसरण्याचा सल्ला देतात.